हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. खूप दिवस झाले पोटमाळ्यावरची तांब्या पितळेची भांडी आहेत ना मला काढायची होती वापरायसाठी, तर छान अशी घासून घेतली, चकाचक उन्हामध्ये वाळवली. तर दुपारचं माझं हे सगळं काम चालू होतं आज. तर छान अशी मस्त वाळलेली आहेत. ही आहे तुटी आहे बघा ह्या टाकीला, ही पुण्यामध्ये मी असताना वापरायची रोज पि पिण्यासाठी. आणि हा हा हंडा एक काढला आहे. तर अशी तांब्या पितळेची भरपूर अशी भांडी आहेत, पण आपण काय करतो दरवेळेस पाच सहा महिन्याला घासतो, प्लास्टिकमध्ये गुंडाळतो आणि वरती पोटमाळ्यावरती ठेवून देतो. पण ह्याचा वापर आपण करत नाही, पण वापर करायला पाहिजे. मला सुद्धा असं वाटायला लागलं रोज आपण प्लास्टिकच्या भांड्यामध्ये आता माठातलं पाणी पिऊ शकत नाही कारण खूप थंडी आहे आणि माठात पाणी थंड पडतं. त्यामुळे म्हटलं एक तांब्याचा एक तांब्याची टाकी आणि एक हंडा काढूया वापरायला. तर असं छान असं घासून घेतलं, कडक उन्हामध्ये वाळवून घेतलं. आणि खरं तर हे पे पितांबरी भैया पावडर आहे ना, त्याने लगेच निघतात किती जरी भांडी घाण झाली तरी. त्यामुळे ह्या भांड्यांचा घासायचा पण त्रास एवढा नाही आहे. तर ह्या प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये आपण रोज पाणी आणतो, पितो, तर हे खरंच खूप हानिकारक आहे. आणि बऱ्याच वेळा त्याला शेवाळंसुद्धा चढतं आणि तीन तीन दिवस पाणी राहतं बॉटलमध्ये. पण हेच पाणी जर आपलं असं ह्या हंड्यामध्ये टाकीमध्ये तीन तीन दिवस जरी राहिलं ना तर काहीसुद्धा होत नाही, संपत नाही, म्हणजे खराब होत नाही पाणी. तर त्यासाठीच म्हणून विचार केला, म्हटलं आपण एवढी सगळी भांडी घेतलेली आहेत हौशेने, त्याचा वापर का नाही बरं करायचा. म्हणून मी काय केलेत, ही सगळी भांडी घासून घेतली आज. आणि लाईन लागलेली वरती पोटमाळ्यावरती भांड्यांची, आणि आपण फक्त त्या प्लास्टिकच्या बॉटलमधलं पाणी पितो. आणि असं वाटतं मग घ्यायचं कशाला आपण. मग मी स्वतःच विचार केला की खूप दिवस झालं मी काढेल काढेल, पण असं वाटतं की घासायचा कंटाळा घासायचा कंटाळा, पण नाही म्हटलं आज काढूनच घ्यायची. त्यामुळे मग दुपारी हे सगळं केलं, सगळी तांबे पितळेची बाकीची पण भांडी घासली आणि जी काय आपली देवाची आहेत ती पण घासून घेतली आणि ही दोन वापरायला काढली. तर असं इकडे छान अशी माझी संध्याकाळची देवाबत्ती चालू. आज आहे आमच्याकडचा बाजाराचा दिवस असतो, त्यामुळे ही संध्याकाळी भाजीपाला घेऊन येतील. चार पाच वाजता बाजार भरतो आमच्याकडे. मी सुद्धा खाली गेले होते, माझंसुद्धा आज काही का भरपूर असं खरेदी करायची होती माझी पण. खूप दिवस झालं जाईल जाईल म्हटलं, पण काही जाणं झालं नव्हतं या लग्नाच्या का ह्याच्यामुळे. तर मलासुद्धा परकर वगैरे ब्लाऊज पीस वगैरे आणायचे होते नवीन नवीन, असं काही मार्केटमध्ये आलं की छान वाटतं. त्याचबरोबर ह्यांनी भाजीपाला आणायला गेलते ना, तर छान असा भाजीपाला पण ताजा ताजा आणला. आणि आमच्याकडचा आजचा बुधवारचा भाजीपाला असतो. आमच्याकडं काही बायका माळव्याच्या बाजारामध्ये जात नाहीत, त्या त्यामुळे मी काय मला जी खरेदी करायची होती ती दुसरीकडेच असतं ते खाली मार्केट. तर तिथं गेले मी, माझी खरेदी केली आणि ह्यांनीसुद्धा भा भाजीपाला घेतला. तर असा आता ह्यावेळेस बघा खूप स्वस्त भाजीपाला होता आणि त्यांनी माझ्यासाठी बोरं पण आणली होती. खरं तर ही बोरं आहेत ना अशी विकत आणायची गरज नाही, इकडं गावाकडं कुठेही मिळतात, पण कोणी आणून देत नाही. हे बाजारात दिसले की घेऊन येतात खाण्यासाठी. चला तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला?